आपला महाराष्ट्र चॅनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाने केले उपस्थित अधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याचे अवजार सरते घेऊन प्रचंड सत्याग्रह केला शेतकऱ्याचे दोन लाखापर्यंत कर्ज माफ करा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्या शेतकरी कष्टकरी सालगडी शेतमजूर निराधार बेरोजगार अपंग यांना दरमहा दहा हजार रुपये अनुदान द्या शेतकऱ्याच्या वाढत्या आत्महत्या थांबवा चार महिन्यांमध्ये महाराष्ट्रात आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केले म्हणून शेतकऱ्यांना न्याय द्या अशा विविध बघण्यासाठी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार संजय राठोड मानसिंग डोंगरे अमोल सूर्यवंशी अंबादास पाटील गंगाधर शेवाळे तुकाराम गायकवाड नरसिंग राजकुमार राजकुमार कारभारी शेख शेख सय्यद शेख चाऊस गोरख वाघमारे पप्पू शेवाळे आकाश पाटील विशाल पाटील सय्यद अरमान गोविंद गायकवाड शंकर बिरादार आदी उपस्थित होते विकास आघाडीच्या वतीने शेतकऱ्याच्या मागणीसाठी शासनाला जागा करावा म्हणून सरते आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत शेतकऱ्याचा अवजार सरते हातामध्ये घेऊन आम्ही प्रशासनाला जागे करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत बहुजन विकास अभियानची मागणी आज चार महिन्यामध्ये आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली फार गंभीर प्रश्न आहे शेतकऱ्याचा मुलांची मागणी आहे तेलंगणा सरकारने ज्याप्रमाणे दोन लाखाचं कर्ज माफ केलं शेतकऱ्याचं त्याप्रमाणे शेतकऱ्याचं कर्ज माफ दोन लाखापर्यंत कर्ज माफ करण्यात यावं शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्यावा कारण शेतकऱ्यांना चार दोन हजार रुपये द्यायचे आणि थोड्याला पाऊल पुसायचं असं काम शासनाने करणे ही आमची कळकळीची विनंती असली म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळ्यांच्या वतीने बहुजन विकास अभियानच्या वतीने शेतकऱ्यांच्या वतीने शासनाने कळकळीची विनंती करत आहोत कारण पीक विमा कंपनीला जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये फायदा झाला आणि शेतकरी मात्र मरत आहेत ते कोणता नाही आहे आणि ह्याच्यावर संघर्ष करावा म्हणून बहुजन विकास आजपर्यंत विविध आंदोलन केले आहेत तिप्पण सत्याकडे केलं उर्म सत्याकडे केलं लाटणं सत्याकडे केलं आणि आज हातामध्ये सरत्या घेऊन सर्त्या सत्यक्रहाने करत आहोत प्रशासनाची दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे अहो शेतकरी काय मागत आहेत तुम्हाला काय मागे शेतकरी काय मागत आहेत भळी राजा आज हातभरा जाणार आहे पाऊस पडायला परत नाही पेरणी करून शेताचा पावसाकडे बघत राहायचं पुन्हा शेतामध्ये घालायचं कष्ट करायचं आणि सरकार मात्र यांना आय दूर करायचं हे प्रयत्न शासनाने चालणार नाही आता निवडणूक आहेत आता लोकांकडे मतमगारे येतात हे शेतकऱ्याला खर्च तर ह्याच नाही शेतकऱ्याला फक्त मदत आहे मदत आले त्याने भीक नकोय पीक न भरला अक्काचा पीक न भरला त्याने मागा हजार रुपये भरले कालपणा एक रुपये भरला शेतकऱ्याला फक्त त्याचं दाम मिळावं त्याच्या मालाला भाव मिळावा शेतकऱ्याला चोवीस तास वीज मोफत दिला त्यावी शेतकरी कष्टकरी निराधार आपण बेरोजगारांना दरमहा सालगडी असतील दर महा त्याला दहा हजार रुपयाचा अन्दान द्यावं मी बहुजन विकास अभियानची राष्ट्र मागणी आहे बहुजन विकास अभियान एका दहा दिवसामध्ये मागणी मना नाही झाली याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत ही सांगू शकतो जय हिंद